संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा अवघ्या काही तासांवर येऊन ठेपला आहे. त्यानिमित्त देहूमध्ये पालखी सोहळ्याची लगबग वाढली आहे. त्यातच संत तुकाराम महाराजांच्या तीनशे एकोणचाळीसाव्या सोहळ्यानिमित्त देहू संस्थानच्या वतीने नवीन छत्री तयार करण्यात आली आहे. पुण्यात विठ्ठल मंदिराचे सेवेकरी राजेश भुजबळ आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ही छत्री चेन्नईवरून तयार करून आणली आहे. या छत्रीसाठी वेल्वेटचे कापड वापरण्यात आले असून संपूर्ण विणकाम हाताने करण्यात आले आहे. अब्दागिरी, गरुड, टक्के, रेशमी ध्वज, पताका या छत्रीच्या गोष्टी लक्ष वेधून घेत आहे. या छत्रीचे वैशिष्ट्य म्हणजे यावर शंख, चक्र, तिलक, हनुमान, गरुड अशी चित्रे देखील साकारण्यात आली आहे. या छत्रीमुळे ती आकर्षक व सुबक अशी दिसत आहे. संत तुकाराम महाराजांच्या पालखी रथाला ही वापरण्यात येणार आहे, अशी माहिती पालखी देहू संस्थानचे अध्यक्ष पुरुषोत्तम महाराज मोरे यांनी दिली आहे.